नमस्कार, बघा RNN news Marathi, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उमरखेड येथील ढाणकी बिटरगाव या रस्त्यावर आलो आहोत आणि या रस्त्यावरती येथील संतप्त जे व्यापारी आहे, नागरिक आहेत आणि शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत यांनी आज इथं rasta roko andolan केलेलं आहे. आमचे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील. आज हे मागील 6 महिन्यापासून या रस्त्याचं काम सुरू आहे, परंतु अद्यापही प्रशासनाने, शासनाने या रस्त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. परंतु मागील अनेक दिवसापासून या रस्त्यावरचे नागरिक असो, व्यापारी असो यांनी निवेदनं दिले तरी पण अद्याप या झोपी गेलेल्या शासनाने या रस्त्याकडे लक्ष दिले नाही.
प्रयास होने के बाद लोगों ने ऐसा फैसला किया कि रोड जाम किया जाए, क्योंकि दो बार प्रशासन को हमने निवेदन दिया, तहसील साहब साहब हो गया, EDO साहब साहब हो गया, सब ऑफिस में देकर इसके धूल भी नहीं, साफ पानी नहीं मारा जा रहा था.
अहो चला ना, अर्धे माणसं काय फरक पडायला, अर्धे तिकडे जा.
इसलिए लास्ट स्टेप में हमने ये निर्णय लिए कि रोड का जाम करने का निर्णय लिया हमने.
गतवर्षी 26 जानेवारी रोजी ढाणकी उमरखेड रस्त्याचे काम अगदी जोरात चालू होते, परंतु जवळपास 6 महिने झालं या ढाणकी उमरखेड रस्त्याचे काम अति संथ गतीने चालू आहे आणि या ढाणकी रस्त्याचे आम्ही व्यापारी वर्ग तसेच नागरिक वर्ग व राहणारे सर्व लोक धुरड्यामुळे अतित्रस्त आहोत आणि गोटे उडून लागण्याच्या बऱ्याचशा घटना या ठिकाणी झालेल्या आहेत. तसेच डोळ्याचे त्रास, श्वसनाचे त्रास बरेचसे वाढलेले आहे. प्रशासनाला आम्ही निवेदन देऊन जवळपास 15 दिवस झाले आहे, परंतु गाढ झोपेत असलेल्या प्रशासनाने कुठलेही काम या ठिकाणी सुरू केलेले नाही. त्यामुळे आम्ही सर्व व्यापारी वर्ग, त्रस्त नागरिक यांनी उमरखेड येथे रास्ता रोको या ठिकाणी केलेला आहे. जोपर्यंत या ठिकाणी आम्हाला येऊन लेखी आश्वासन दिल्या जात नाही तोपर्यंत आम्ही हा rasta roko बंद करणार नाही. कारण
काय त्रास आहे ते आम्हाला माहित आहे साहेब. इकडे एक तास थांबा इथं फक्त समजते तुम्हाला किती त्रास आहे ते.